नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Nitin Study Point YouTube चॅनलवर. आज आपण महाराष्ट्राचा भूगोल यावर प्रश्न पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. यावर परीक्षेला 100% प्रश्न विचारले जातात. नोट डाऊन करून ठेवा. आपण एक प्रश्नामध्ये 5 ते 6 प्रश्न पाहणार आहोत, स्पष्टीकरण पूर्ण सह. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण हे जे सर्व प्रश्न घेत आहेत ना, हे सर्व प्रश्न घेतल्यानंतर आपण पूर्ण डिटेलमध्ये पूर्ण इन्फॉर्मेशन आणि पूर्णपणे माहिती त्यांची बघणार आहोत. तरच आपण दुसऱ्या प्रश्नाला आपण सुरुवात करणार आहोत. प्रश्न क्रमांक 1 पहा मित्रांनो, गोदावरी नदीचा उगम कोठे होतो? गोदावरी नदीचा उगम कोठे होतो मित्रांनो? त्र्यंबकेश्वर. गोदावरी नदीचा उगम त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होतो. गोदावरी नदीचे उगम नाशिक जवळ त्र्यंबकेश्वर या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातून होतो. या नदीला दक्षिण गंगा असे म्हटले जाते. गोदावरी नदीची लांबी 1450 किलोमीटर इतकी. गोदावरी नदी ही भारतातील दुसरी सर्वात मोठी नदी आहे. साधारणतः आग्नेय दिशेला वाहून गोदावरी राजमंदिराजवळ बंगालच्या उपसागरात आंध्र प्रदेशात जाऊन मिळते. गोदावरी नदीच्या प्रमुख उपनद्या प्रवरा, पूर्णा, मांजरा, पेनगंगा, वर्धा, वेनगंगा, पारणाहित. वेनगंगा, पेनगंगा, वर्धा यांचा एकत्रित प्रवाह होतो. इंद्रावती, मनेर आणि साबरी यांचा समावेश होतो. मित्रांनो, तुम्हाला जर सर्व प्रश्नांचे उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदात उत्तर कमेंट करून आन्सर द्यायचं आहे. प्रश्न क्रमांक 2 पहा, खालीलपैकी कोणता घाट साताऱ्यामध्ये आहे? कोणता घाट साताऱ्यामध्ये मित्रांनो? ऑप्शन क्रमांक 2 खंबाटकी घाट. खंबाटकी घाट हा साताऱ्यामध्ये मित्रांनो. खंबाटकी घाट हा महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात सह्याद्री पर्वतरांगेत पश्चिम घाट असलेला एक पर्वतीय घाट आहे. हा राष्ट्रीय महामार्गावर NH 48 वर पुणे आणि कोल्हापूर या शहरांना जोडतो. प्रश्न क्रमांक 3 पहा, वसईचा किल्ल्यांचा प्रकार कोणता आहे? वसईचा किल्ल्यांचा प्रकार कोणता मित्रांनो? याचा राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 1 भुईकोट. भुईकोट हा वसईचा किल्ल्यांचा प्रकार आहे. भुईकोट किल्ला म्हणजे जमिनीवर बांधलेला किल्ला. मराठा आणि पेशवे काळात अनेक भुईकोट किल्ले बांधले गेले. हे किल्ले जमिनीवर सपाट ठिकाणी बांधलेले असल्याने त्यांना भुईकोट असे नाव मिळाले आहे. प्रश्न क्रमांक 4 पहा, भीमा नदीची सुरुवात कोणत्या तालुक्यात होते? भीमा नदीची सुरुवात कोणत्या तालुक्यात होते मित्रांनो? याचा राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 1 आंबेगाव. आंबेगाव या भीमा नदीची सुरुवात या तालुक्यातून होते. भीमा नदीची सुरुवात महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील आंबेगाव या तालुक्यात होते. ही नदी भीमाशंकराजवळील पश्चिम घाटामध्ये उगम पावते. या नदीची एकूण लांबी 860 किलोमीटर इतकी आहे. प्रश्न क्रमांक 5 पहा, विदर्भातील थंड हवेचे ठिकाण कोणते आहे?
विदर्भातील थंड हवेचे ठिकाण कोणते आहे मित्रांनो? याचं राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 4, चिखलदरा. चिखलदरा हे अमरावती जिल्ह्यातील एक प्रसिद्ध थंड हवेचे ठिकाण आहे. हे चिखलदरा विदर्भातील एक थंड हवेचे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 6 पहा मित्रांनो, आंबा घाट हा कोणत्या महामार्गावर लागतो? आंबा घाट कोणत्या महामार्गावर लागतो मित्रांनो? याचा राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 1, कोल्हापूर रत्नागिरी. कोल्हापूर रत्नागिरी या आंबा घाट या महामार्गावर लागतो. आंबा घाट कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावर लागतो. NH 204 लागतो. हा घाट कोल्हापूर आणि रत्नागिरी जिल्ह्यांना जोडतो आणि सह्याद्री पर्वतरांगेत आहे. मित्रांनो, अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. प्रश्न क्रमांक 7 पहा, खालीलपैकी कोणते थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रात नाही? थंड हवेचे ठिकाण कोणते महाराष्ट्रात नाही मित्रांनो? याचा राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 4, सातपुडा. सातपुडा हे थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रात नाही. जे वरचे तिघे जे ऑप्शन आहे, पाचगणी, महाबळेश्वर, माथेरान, हे तिघी थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रामध्ये आहे. तर आपलं उत्तर काय होईल मित्रांनो? पर्याय क्रमांक 4, सातपुडा हे थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रात नाही. सातपुडा ही भारताच्या मध्यभागी असलेली एक पर्वतरांग आहे. ती विंध्य पर्वतरांगेला समांतर असून उत्तरेकडील नर्मदा आणि दक्षिणेकडील तापी नद्यांच्या खोऱ्यांच्या दरम्यान आहे. सातपुड्याला सातपट किंवा सात डोंगर असा अर्थ आहे. पर्वतरांगेला सातवाड किंवा सात गड्या आहे, त्यामुळे सातपुडा हे नाव पडले आहे. सातपुडा पर्वतरांगातील सर्वात उंच शिखर धूपगड आहे. त्याची उंची सुमारे 1350 मीटर इतकी आहे. प्रश्न क्रमांक 8 पहा मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यात टिंबटिंब हे महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते आहे मित्रांनो? याचा राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 1, आंबोली. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्वाधिक पावसाचे ठिकाण आंबोली आहे. हे मित्रांनो, हे महाराष्ट्रातील एक सुंदर आणि थंड हवेचे ठिकाण आहे जे सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक 9 पहा, अहिल्यानगर कल्याण मार्गावर कोणता घाट आहे? अहिल्यानगर कल्याण मार्गावर कोणता घाट आहे मित्रांनो? याचा राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 2, माळशेज घाट. माळशेज घाट हा महाराष्ट्रातील एक सुंदर ठिकाण आहे जे पश्चिम घाटामध्ये आहे. मित्रांनो, तुम्हाला जर सर्व प्रश्नांचे उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदात उत्तर कमेंट करून आन्सर द्यायचं आहे. आणि हा आपल्या चॅनलला नक्की लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं. प्रश्न क्रमांक 10 पहा, गटात न बसणारा शब्द ओळखा. गटात न बसणारा शब्द ओळखा मित्रांनो. याचा राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 4, कळसुबाई. कळसुबाई हे शिखर आहे. म्हणजे वरचे 3 पर्याय जे आहे, गोदावरी, कृष्णा, कोयना या तिघे या नद्या आहेत. तर कळसुबाई हे आपलं हे राईट आन्सर होईल मित्रांनो. कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. कळसुबाई शिखराची उंची 1646 मीटर 5400 फूट इतकं आहे. कळसुबाई शिखर हरिश्चंद्र गडाच्या रांगेत अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात आहे. प्रश्न क्रमांक 11 पहा. साल्हेर किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? साल्हेर किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे मित्रांनो? याचा राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 1, नाशिक. नाशिक या ठिकाणी आहे. साल्हेर किल्ला महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात आहे. तो सह्याद्री पर्वतरांगेत येतो. प्रश्न क्रमांक 12 पहा. गरम पाण्याचे झरे असणारे वेजेश्वर हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? गरम पाण्याचे झरे असणारे वेजेश्वर हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे मित्रांनो? याचं राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 3, ठाणे. ठाणे या जिल्ह्यात गरम पाण्याचे झरे असणारे वेजेश्वर हे ठिकाण हे ठाणे जिल्ह्यात आहे. गरम पाण्याचे झरे असलेले वेजेश्वरी हे ठिकाण ठाणे जिल्ह्यात भिवंडी तालुक्यात आहे. प्रश्न क्रमांक 13 पहा. चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे मित्रांनो? याचा राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 1, अमरावती. चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण अमरावती जिल्ह्यात आहे आणि विदर्भातील एकमेव थंड हवेचे ठिकाण हे चिखलदरा आहे मित्रांनो, हे पण लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 14 पहा. दक्षिण गंगा कोणत्या नदीला म्हटले जाते? दक्षिण गंगा कोणत्या नदीला म्हटले जाते मित्रांनो? याचा राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 3, गोदावरी. गोदावरी नदीला दक्षिण गंगा असेही म्हटले जाते. आता गोदावरी नदीचा आपण संपूर्ण माहिती पाहूया. गोदावरी नदीचा उगम नाशिक जवळ त्र्यंबकेश्वर या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातून होतो. या नदीला दक्षिण गंगा असेही म्हटले जाते. गोदावरी नदीची लांबी 1450 किलोमीटर इतकी आहे. गोदावरी नदी ही भारतातील दुसरी सर्वात मोठी नदी आहे. साधारणतः आग्नेय दिशेला वाहून गोदावरी राजमहेंद्रजवळ बंगालच्या उपसागरात आंध्र प्रदेशात मिळते. गोदावरी नदीच्या प्रमुख उपनद्या प्रवरा, पूर्णा, मांजरा, पेनगंगा, वर्धा, वेनगंगा, प्राणहित, वेनगंगा, पेनगंगा, वर्धा यांच्या एकत्रित प्रवाह आहे. इंद्रावती, मनेर आणि साबरी यांचा समावेश होतो. प्रश्न क्रमांक 15 पहा मित्रांनो. माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? माथेरान थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे मित्रांनो? याचा राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 2, रायगड. रायगड हे माथेरान हे थंड हवेचे ठिकाण रायगड जिल्ह्यात आहे. पर्याय क्रमांक 2 हे आपला आपल्या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 पहा. रायगड जिल्ह्यातील माणगाव व पुणे जिल्ह्यातील मुळशी व तालुक्यांना जोडणारा घाट कोणता आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 1, ताम्हिणी. ताम्हिणी हे रायगड जिल्ह्यातील माणगाव व पुणे जिल्ह्यातील मुळशी या तालुक्यांना जोडणारा घाट आहे ताम्हिणी. पर्याय क्रमांक 1 आपल्या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 17 पहा. कराडजवळ प्रीती संगम येथे या नद्यांचा संगम आहे. कोणत्या दोन नद्यांचा संगम आहे मित्रांनो? पर्याय क्रमांक 3, कृष्णा व कोयना. कृष्णा व कोयना या दोन नद्यांचा संगम आहे. पर्याय क्रमांक 3 आपल्या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 18 पहा मित्रांनो. रायगड जिल्ह्यातील पोलादपूर व सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर या दोन तालुक्यांना जोडणारा घाट कोणता आहे? या दोन तालुक्यांना जोडणारा घाट कोणता आहे मित्रांनो? याचा राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 2, आंबेनळी घाट. आंबेनळी घाट या दोन तालुक्यांना जोडला जातो. पर्याय क्रमांक 2 आंबेनळी घाट आपल्या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 पहा. आंबोली हे थंड हवेचे ठिकाण टिंबटिंब या जिल्ह्यात आहे. आंबोली हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे मित्रांनो? याचा राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 3, सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आंबोली हे थंड हवेचे ठिकाण आहे. पर्याय क्रमांक 3 या आपल्या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 20 पहा. तोरणमाळ हे महाराष्ट्रातील क्रमांक 2चे थंड हवेचे ठिकाण असून त्यांची समुद्र सपाटीपासून उंची किती मीटर आहे? याचा राईट आन्सर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1, 1150 मीटर. प्रश्न क्रमांक 21 पहा. महाराष्ट्रातील थंड हवेच्या ठिकाणांच्या संदर्भात खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. चुकीची जोडी कोणती आहे मित्रांनो? याचा राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 1, महाबळेश्वर सातारा. पर्याय क्रमांक 1 आपल्या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 22 बघा. मुळा, मुठा, घोड, सीना, कुकडी, का खालीलपैकी कोणत्या नद्यांच्या उपनद्या आहे? खालीलपैकी कोणत्या नद्यांच्या उपनद्या आहे मित्रांनो? पर्याय क्रमांक 4, भीमा. भीमा या नद्यांच्या उपनद्या आहे. मुळा, मुठा, घोड, सीना, कुकडी, का. पर्याय क्रमांक 4 आपल्या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 23 पहा. महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे मित्रांनो? याचा राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 2, सातारा. सातारा या जिल्ह्यामध्ये महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण आहे. पर्याय क्रमांक 2 आपल्या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 24 पहा. पसरणी घाट कोणत्या रस्त्याने प्रवास करताना लागतो? पसरणी घाट कोणत्या रस्त्याने प्रवास करताना लागतो? याचा राईट आन्सर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2, पुणे महाबळेश्वर. पुणे महाबळेश्वर या मार्गाने पसरणी घाट प्रवास करताना लागतो. पर्याय क्रमांक 2 आपल्या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 25 बघा. प्रसिद्ध पर्यटन स्थळ खजुराहो लेणी कोणत्या राज्यात आहे? प्रसिद्ध पर्यटन स्थळ खजुराहो लेणी कोणत्या राज्यात आहे? याचा राईट आन्सर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1, मध्य प्रदेश, MP. Madhya Pradesh MP या राज्यात प्रसिद्ध पर्यटन स्थळ खजुराहो लेणी या राज्यात आहे. पर्याय क्रमांक 1 आपल्या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 26 बघा. सज्जनगडाच्या पायथ्याशी कोणते गाव आहे? सज्जनगडाच्या पायथ्याशी कोणते गाव आहे मित्रांनो? याचा राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 2, परळी. परळी हे सज्जनगडाच्या पायथ्याशी हे एक गाव आहे. पर्याय क्रमांक 2 आपल्या प्रश्नाचं उत्तर होईल. पर्याय क्रमांक 27 पहा मित्रांनो. बुलढाणा जिल्ह्यातील टिंबटिंब हे थंड हवेचे ठिकाण आहे. बुलढाणा जिल्ह्यातील टिंबटिंब हे थंड हवेचे ठिकाण कोणते मित्रांनो? पर्याय क्रमांक 4, वरील सर्व. वरील सर्व यानी की बुलढाणा, आंबाबरवा, भिंगारा हे बुलढाणा जिल्ह्यामधील थंड हवेचे ठिकाणे आहे. मग आपलं काय उत्तर होईल? पर्याय क्रमांक 4, वरील सर्व आपल्या या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 28 बघा. जगप्रसिद्ध अजिंठा लेणी टिंबटिंब या नदींचे खनन केलेल्या दरी भागात बसलेली आहे. अजिंठा लेणी खनन केलेली दरी भागात बसलेली आहे. याचा राईट आन्सर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2, वाघूर. प्रश्न क्रमांक 29 पहा. तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे मित्रांनो? याचा राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 1, नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यात हे थंड हवेचे ठिकाण आहे तोरणमाळ. पर्याय क्रमांक 1 आपल्या प्रश्नाचं उत्तर होईल. नंदुरबार जिल्ह्यालाच आदिवासी जिल्हाही असेही म्हटले जाते, हे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 30 पहा. सहस्रकुंड हे ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? सहस्रकुंड हे ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे मित्रांनो? याचा राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 4, उंबरखेड. उंबरखेड हे तालुक्या आहे, सहस्रकुंड हे ठिकाण आहे, या तालुक्यात आहे सहस्रकुंड. मित्रांनो, तुम्हाला जर सर्व प्रश्नांचे उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदात उत्तर कमेंट करून आन्सर द्यायचं आहे. आणि हा आपल्या चॅनलला नक्की लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं. प्रश्न क्रमांक 31 पहा. माळशेज घाट हा खालीलपैकी कोणत्या महामार्गावर आहे? कोणत्या महामार्गावर आहे मित्रांनो माळशेज घाट? पर्याय क्रमांक 3, नगर कल्याण. नगर कल्याण महामार्गावर माळशेज घाट आहे. पर्याय क्रमांक 3 आपल्या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 32 पहा मित्रांनो, खालीलपैकी कोणता किल्ला रायगड जिल्ह्यात नाही? खालीलपैकी कोणता किल्ला रायगड जिल्ह्यात नाही मित्रांनो? पर्याय क्रमांक 1 लोहगड. लोहगड हा किल्ला रायगड जिल्ह्यात नाही. आणि जे खाली जे 3 किल्ले दिले ना मित्रांनो, खंदेरी, सागरगड, सरगड हे तिघे किल्ले रायगड जिल्ह्यामध्ये आहे. तर आपल्या उत्तर काय होईल? पर्याय क्रमांक 1 लोहगड. लोहगड आपलं प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 33 पहा, म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोठे आहे? म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोठे आहे मित्रांनो? कोणत्या जिल्ह्यात आहे? याचा राईट आन्सर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3 छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण आहे. पर्याय क्रमांक 3 आपल्या प्रश्नाचं उत्तर होईल.